भगवान की जय, श्री बोधराज महाराज की जय.
जेणे पंढरी सारिकाची आपला धामणगाव दिला, दोन्ही खुंटा अधिपती श्री विठ्ठल सखा सोयरा जोडिला. जो का भक्त विरक्त भूतळवटी विख्यात हा बोधला, त्या श्री संत सद्गुरु मानकोजी चरणी साष्टांग मी घातला. आज या गावामध्ये तुम्ही आलात आणि दर्शन घेतलं, कुणाचं घेतलं, कशासाठी घेतलं, हे काही ठराविक लोकांना माहित आहे. जे जे इथं आले ज्यांना बोधले महाराजाविषयी माहित आहे त्यांना माहित आहे. पण तुम्ही उगा त्यांनी घेतलं म्हणून मी घेतलं असं होत नाही. त्यावेळी त्या ज्या ठिकाणी आपण ज्या तीर्थक्षेत्रा ठिकाणी आलात त्या तीर्थक्षेत्राविषयी माहिती पाहिजे, त्या तीर्थक्षेत्राचा अनुभव आलेली माणसं पाहिजेत. अशी असणारं हे माणकोजी बोधले महाराज. हे माणकोजी बोधले महाराज कोण होते? माणकोजी बोधले महाराज एक क्षत्रिय घराण्यामध्ये जन्मलेले, सरदार घराण्यामध्ये जन्मलेले एक व्यक्तिमत्व. माणकोजी महाराज, आता मी थोडक्यात थोडक्यात इतिहास सांगतो, तुम्हालाही वेळ नाही मलाही वेळ नाही, माझी प्राण प्रतिष्ठा भैरवनाथाची खाली चालू आहे. तर हे माणकोजी बोधले महाराज अं, क्षत्रिय घराण्यातले, त्यांना काही म्हणजे भक्तीविषयी ज्ञानाविषयी काही माहीत नव्हतं. त्यांचे भाऊ एक थोरले शिवाजी महाराज म्हणून होते. आणि माणकोजी महाराजाला माणकोजी महाराज ते शिवाजी महाराज चालले की ह्याने म्हणाले वारकरी की कुठले टाळकरी वारकरी शेवटी नावं ठेवतात. ते शिवाजी महाराजाला त्यांच्या थोरल्या भावाला सांगायचे. माणकोजी महाराजाला ती का म्हणाले तू, आणि माणकोजी महाराज हे राजे असायचे, कारण राजघरात दहा गावची जहागिरी माणकोजी महाराजाकडे होती आणि दहावं धामणगाव असं समजलं होतं. मग ह्या धामणगावचा इतिहास काय? धामणगावचा इतिहास असा आहे की पांडव ज्यावेळेस अज्ञातवासामध्ये असताना, त्या अज्ञातवासामध्ये असताना त्या पांडवांनी एक धर्मलिंग स्थापन केलं. धर्मराजाने एक आतमध्ये तुम्ही गेला मंदिरात, एक महादेवाचं मंदिर आहे, ते धर्मलिंग आहे. ते धर्म धर्मराजानं स्थापन केलं म्हणून ते धर्मलिंगेश्वर म्हणून धर्मराजानं स्थापन केलं म्हणून त्या धर्म ह्या गावाला धर्मण्यपूर असं नाव पडलं आणि धर्मण्यपूरचं पुन्हा धामणगाव झालं. ह्या धामणगावमध्ये मानकोजी महाराजांनी वास्तव्य केलं आणि त्या त्यांच्या वडिलांनी वास्तव्य केले. आम्ही मूळचे सासवडचे, सासवडून जगताप आम्ही इकडं आलो आणि इथं आल्यानंतर वास्तव्य झालं. पुन्हा मानकोजी महाराजांनी दहा गावची जहागिरी कमवली. दहा गावचे जहागिरीदार असे मानकोजी महाराज होते. आजही गडाची जहागिरी मानकोजी महाराजांची आहे पूर्ण. तर हे असे मानकोजी महाराज जहागीरदार घरात म्हणून देवाभक्तीविषयी नाद नव्हता, पण भाऊ असणारे ते त्यांचे जात असताना त्यांच्या बरोबर गेले. त्यांच्या बरोबर गेल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की बाबा मी बी दहा गावचा पाटील आहे, मला सांगा आपण एखाद्या पाहुण्याच्या घरी गेलो तर मला सांगा त्या पाहुण्यांना पाणी चहा पाणी विचारलं पाहिजे का नाही. मग ते हे सारखे जातात सांगितले, तू कुठं दहा गावची जहागिरी सांभाळतो म्हटले, दहा गावचा राजा आहे म्हटले, सगळ्या राजाचा राजा तिथं आहे, म्हणजे पंढरी राजाला मानकोजी महाराज म्हणायचे, शिवाजी महाराज म्हणायचे. मग मानकोजी महाराज तिथे गेले. तिथे गेल्यानंतर मानकोजी महाराजांनी सांगितलं बाबा हे कोण आहेत नेमकं? त्यांनी सांगितलं दहा गावचे राजे. मी कसा का होईना पण बारका का होईना पण राजा आहे का नाही, मला विचारलं पाहिजे का नाही. म्हणून पाडा त्यांनी सांगितले तसं नाही म्हणले, हे राजा सगळ्यात मोठा तिथं गेलं पाहिजे. म्हणून मान मानकोजी महाराज आतमध्ये गेले. आतमध्ये गेले आणि पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेले, सांगत सांगत तिथपर्यंत गेले. तर ती म्हणले आता मी पुले पलीकडे जात नाही, कमीत कमी दाराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्ही येणं काम आहे ना, दरवाजाच्या आतमध्ये गेले त्या राजानं आलं पाहिजे, आम्हाला पाणी वचन काहीतरी दिलं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं तसं नाही. ती म्हणले जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत मीही तिथं जात नाही. आजही तुम्ही जर आतमध्ये जर गेलात तर पांडुरंगाच्या मूर्ती, त्या भगवंताच्या पांडुरंग परमात्म्याच्या त्या पंढरपुरामध्ये गेला तर भगवंताच्या दोन मूर्ती आहेत पांडुरंगाच्या, एक मानकोजी महाराजापाशी आहे आणि एक पांडु स्वयंभू मूर्ती उभारलेली आहे. मी आतमध्ये जर गेला तर उजव्या साईडला मानकोजी महाराजा उत्तर कोपऱ्यामध्ये मानकोजी महाराजाचं स्थान विचारा, आजही तिथं समाधी आहे मानकोजी महाराजाची आणि पांडुरंगाची समाधी आहे. दोन मूर्त्या पांडुरंगाच्या पंढरपूरमध्ये आहेत. तिथं बोधला म्हणे देवा तू मज बोधिले आवडीने ठेवले नाम माझे, म्हणजे बोधल्या बोधले महाराजाला मानकोजी महाराजांनी बोध केला म्हणून आम्ही जगतापाचे बोधले झालो. मग त्या तेव्हापासून आम्ही सगळे बोधले झालो. नंतर ही पुढी परंपरा कायम झाली. म्हणजे वंशाजना आम्ही सांगायला लागलो, पुन्हा काही मानकोजी महाराजांचा अनु अनुभव येत गेले. आता तुमच्या कामतीपासून कुरोली म्हणून गाव आहे, तिथं मानकोजी महाराजाची यात्रा भरते. ते कुरोली कामती पलीकडल्या साईडला आहे बघा, तिथं मानकोजी महाराजाच्या नावाने यात्रा भरते. काय यात्रा भरते? तिथला एक भक्त होता की मानकोजी महाराजाला घेऊनच जातो. कारण मानकोजी महाराजांनी पहिल्यांदा जाताना म्हणजे देह ठेवायचे म्हणले, पण त्यांनी भाजीच्या साहेबांनी सांगितले देह ठेवू नका, संजीवन समाधी घ्या, जेणेकरून भक्ताचा काय उद्धार होईल. म्हणून ही मानकोजी महाराजाची संजीवन समाधी आहे. आणि मानकोजी महाराजाच्या संजीवन समाधीला भक्तीने जे करील त्याला मानकोजी महाराजांचा प्रतिसाद भरपूर जोरात आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्यांचा का म्हणजे कुरोली ठिकाणी त्या मानकोजी महाराज समाधी आहे, त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला तिथला इतिहास सांगतोय. असं सत्तावीस ठिकाणी मानकोजी महाराजच्या समाधी आहेत अनुग्रहित झालेल्या आहे. मग इथं वैरागमध्ये गेले तर संतनाथ महाराजाला मानकोजी महाराजांनी समाधी घेतल्यानंतर तीनशे वर्ष दोनशे वर्षांनी काहीतरी अनुग्रह झाला संतनाथ महाराजाला वैरागामध्ये.
तसं ती तुमच्या कामतीच्या ते कामतीच्या ठिकाणी म्हणजे काय कुरोलीच्या ठिकाणी कुरोलीच्या ठिकाणी एक समाधी आहे. ते तिथपर्यंत गेलं. त्याला सांगितलं मी तुझ्या मागं येतो, तुझी श्रद्धा आहे ना मी येतो म्हणले, फक्त तू एक करायचं, मागं बघायचं नाही, मागं बघ बघायचं नाही. फक्त भक्ताचा मनात चलबिचल तिथपर्यंत जास्त त्यांनी मागं बघितलं नाही. आणि ज्यावेळेस गावाच्या पाठीमागं गावात तर येतात का नाही देव बघायला गेले, मानकोजी महाराज बघितलं तर मानकोजी महाराज तिथं स्थिर झाले. मानकोजी महाराज तिथं समाधी आहे बघा, जरा गावाच्या बाहेर आहे. असा इतिहास बऱ्याच ठिकाणी. त्यांनी सांगितलं आता तुझ्याकडे फक्त त्यावेळेला ते यात्रेपुरता येईल म्हणजे आता कायम येणार नाही. तसं मानकोजी महाराजचा इतिहास. आता तुम्ही एका सोलापूरमध्ये एक बोधले डॉक्टर म्हणून येऊन गेले. आता ती बोधले आहेत, आता आम्ही वंशज आहोत, पण ते बोधले ते बोधले का झाले? त्यांनी एक नवसाना मानकोजी महाराजाला मुलगा मागितला, पण मुलगा झाला त्यांनी आडनावच बोधले करून घेतले. असे बी काय बोधले आहेत. असा म्हणजे मानकोजी महाराजाचा जसा अनुभव होईल तसा आहे. तर तुम्ही आता मंदिरात आलात, मंदिरात आल्यानंतर मंदिराकडे पाहिलं तर मानकोजी महाराज मराठा समाजाचे आणि मराठा समाज म्हणजे हिंदू सगळे. आता मानकोजी महाराजाकडे सगळे आज वारीक समाज असेल तर चौकडा वाजवण्याचं काम आहे. आज आमच्याकडे मुस्लिम चोपदार आमचा मुसलमानाचा आहे. का चोपदार मुसलमानाचा आहे? आज तुम्ही मंदिराकडे बघितलं तर वरी खाली समाधी संताची आहे, वरी बघितलं तर घुमट मस्जिदी टाईप आहे. नेमकं ह्याचं ह्याचं काय कारण आहे? तर या असा विषय होता की मानकोजी महाराज ज्यावेळी त्यांना साधुत्व प्राप्त झाल्यानंतर औरंगजेबनं म्हणले की आपल्या धर्माचा मुस्लिम धर्माचा जर प्रचार करायचा असले तर असले साधू चमत्कारिक साधू आपल्यात घेतले पाहिजे. म्हणून मानकोजी महाराजाला धरून गलगल्याच्या ठिकाणी घेऊन चालले. गलगल्याच्या ठिकाणी घेऊन गेले. तिथनं पुन्हा त्यांचा इतिहास वेगळाच आहे, बोधलेल्या ग्रंथामध्ये आता जास्त काय लांब होत नाही. त्यावेळेस ते बादशाह शरण आला. शरण आल्यानंतर त्यांनी सांगितलं, मानकोजी महाराज सांगितलं तुम्ही काय म्हणसाल ते करून देतो. त्याच्या संग मानकोजी महाराज संघ इकडे यायला निघाले. त्यांनी सांगितलं नाही, ज्या ठिकाणी मानकोजी महाराज आहेत त्या ठिकाणी आपली काहीतरी म्हणजे आपली खून म्हणून राहिली पाहिजे की आपलं नाव पुन्हा निघावं. मानकोजी महाराज सांगितलं माझ्या पायापाशी मला काहीतरी एक जागा द्या. मग त्यांनी जागा द्या म्हणल्यावर त्यांनी काय केलं, एक काहीतरी जागा द्या. मग ते म्हणजे आपल्या आमच्या धर्मामध्ये पायाच्या चरण चरणाला खूप महत्व आहे. मग या चरणाच्या ठिकाणी तुला नाही बाबा, तुला असणारे तुझे खून म्हणून डोक्यावर मागे. त्यांनी पाच भेटवस्तू दिल्या. कोणत्या कोणत्या? एक त्यांची असणारी त्यांनी सांगितलं तू जो म्हणजे असणारी दासी एक होती, लाडी म्हणून नावाची दासी होती, त्यांनी पूर्ण मंदिर साफ करायचं रोज आणि तिथं तिनं इथं येऊन देह ठेवला एक मंदिराच्या बाहेर समाधी एक दासी म्हणून. आणि दुसरं म्हणजे तुम्ही बघितलं तर त्या मुसलमानाच्या त्या ह्याला कबरीला जसं असतं तसं ते हे आहे. ते कशासाठी गलप, ते गलप कशासाठी आहे? तर त्यांनी सांगितलं पाच भेटवस्तू दिल्या. एक चोपदार मुसलमानाचा, तो परंपरेने आजही मानकोजी महाराजाचा चोपदार आमचा मुसलमानाचा आहे. दुसरी गोष्ट नाल एक दिले. तिसरी गोष्ट त्यांच्यासारखं गलप घेतलं. आणि चौथी गोष्ट असणारे हातामध्ये असणारे ती त्यांनी सांगत होते की तुमच्या दरबारामध्ये तसे नाही म्हणले, तुमच्या नादाने घुंगरू वाजवते असे एक त्यांनी एक दिलं. आणि एक लाडी, असे पाच भेटवस्तू मानकोजी महाराज आजही मुसलमानाच्या दर्ग्यासारखे आहेत. आणि त्यांचंही आजही सवारी आले की ते मनाला थोडं हे होते त्यांचं मानकोजी महाराजाचं. आणि त्या बादशाह शरण आल्यानंतर हे अशा भेटवस्तू दिल्यावर आणि बादशाह ते आपला कोण अफजल खान ज्यावेळेस तिथनं जात होता, ह्याची मूर्ती फोडून, तुळजाभवानीची मूर्ती फोडून जात असताना त्या टायमाला इथं येऊन शरण येऊन तिकडे पुढे गेला होता. ही इतिहास आहे धामणगावाचा. मग तुम्ही आलात आतमध्ये आल्यानंतर हे मंदिर कुणाचं, ते मंदिर कुणाचं, हे पाच मंदिराच्या पाया पडल्या पण त्याच्याविषयी माहिती नाही. तर मानकोजी महाराजाला पण नंतर तीन मुलं होऊन गेले, एक लखमोजी महाराज, एक धर्मदास महाराज आणि एक विठोजी महाराज. लखमोजी महाराजांचा एक घराणा आहे, लखमोजी महाराजांचा घराणा एक. दोन नंबरचे धर्मदास महाराज, ही दोन नंबरची धर्मदास महाराजांची समाधी आतमध्ये तुम्ही गेलं तर धर्मदासांची मानकोजी महाराजांनी सुनदान दिली, म्हणजे भगवंताने अं, सुनदान दिलेली ती त्यांच्या पायथ्याला समाधी, ती अलीकडे पायरी समाधी आहे का ती भागीरथी आई साहेबांची. ती जी देवाने परीक्षा बघितली होती की तू दातृत्व तुमच्याकडे किती आहे, तर ती सुन सून सुन दान देऊ शकतो एवढं दातृत्व त्यांच्याकडे आहे, म्हणून ती सुनदान दिली जी भागीरथी आहे का तिथं आहे. पण ज्यावेळेस सुनदान घेऊन मानकोजी महाराज ती भागीरथी आई साहेब देव त्या राजुळ्या वनामध्ये, पलीकडे एक वन आहे, त्या राजुळ्या वनामध्ये गेले. वनामध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं मी भगवंत आहे, तुमच्या सासऱ्याची परीक्षा बघाय बघायला बघण्याकरता आलो होतो. मग ते सांगितलं परीक्षा बघितली ठीक आहे. मग ती म्हणले माघारी जा. ती म्हणले असं कसं, मी जर माघारी गेले तर काय म्हणतील लोक, ही मारून त्या फकीराला मागून मारून माघारी आली. मग असं करा तुम्हीही चला म्हणले. ती म्हणले तुम्हीही चला. ती म्हणले मी येतो. मग ती म्हणले असं नाही, तू काहीही माग म्हणले पण मी येत नाही म्हणले. ते म्हणले असं नाही. मग ते म्हणले काही माग म्हणले, ते मी वचन मागते म्हणले. काय मागितलं तर तुम्ही माझ्या जन्म पोटाला जन्म घेतला पाहिजे. मग भगवंताचा अवतार म्हणून जन्म घेतला हे भगवंत महाराज. भगवंतानी एक वचन दिलं होतं की मी तुमच्या पोटाला जन्म घेईन म्हणून, हे भगवंत महाराजाचं. आणि त्यांना पुन्हा नंतर जे झाले ते भाऊ भाऊ भानजी महाराज. आणि तीन नंबरचा मानकोजी महाराजचा मुलगा होता ते विठोजी महाराज. विठोजी महाराजांची समाधी पुन्हा ते मा मानकोजी महाराज त्यांची परंपरा ते सांभाळत गेले आणि यांची पूर्ण परंपरा भगवंत महाराज सांभाळून गेले. अशी प्रदक्षिणा करून मानकोजी महाराजांनी पुन्हा खाली नंतर एक मानकोजी महाराजांचा खाली वाडा आहे, म्हणजे मूळ घर तिथं आहे, समाधीच्या टायमाला वरी आले. मग ते पुन्हा बाकीचा इतिहास तुम्हाला बोललेल्या ग्रंथामध्ये ऐकायला मिळतो. जय हरी.
आज आपण कुमठे गावचे रहिवासी सगळे मिळून आपले मालक
बोला बोला.
आपले मालक दिलीपरावजी माने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही धार्मिक सहल आयोजित केली आहे मालकांनी. आणि बोधले आता पहिलं स्थळ आहे आपलं धर्मस्थळ बोधले महाराज आणि परत नंतर तेर आणि रामलिंग अशी आणि काशी आणि शेवटी तुळजापूर अशी पाच देवस्थानांची आम्ही सहल आयोजित केलेली आहे. आणि ह्या मोठ्या प्रमाणात हे सगळे समाज बांधव आमचे आलेले आहेत आणि आम्हाला खूप चांगली साथ दिली आहे. आणि हे असंच आम्ही धार्मिक कार्यक्रम आवड आवड आहे आमच्यात मालकांना पण, त्यामुळे आम्ही ही सगळी सहल आयोजित केलेली आहे. त्यामुळं सगळ्यांना.
या स्थळाबद्दल काय वाटतं ते सांगा.
या स्थळाबद्दल खूप आनंद, म्हणजे
या.
त्यांनी आता महाराजांनी जी माहिती दिली ते ऐकून आम्हाला फार छान वाटलं. आम्हाला इतकी काही माहिती नव्हती, पण यांनी पूर्णपणे माहिती दिली की कुठले कुठले आहेत एवढ्या पाच समाधी, पाच ठिकाणी, आणि ते आम्हाला छान वाटलं, बरं वाटलं ऐकून. कधीच आम्ही पहिल्यांदाच, मी तरी पहिल्यांदाच आले होते, त्यामुळे एक त्यानिमित्तानं आम्हाला देवदर्शन झालं.
कालच मालकाने वाढदिवसानिमित्त जे काय बोलले त्यामध्ये त्यांच्या घराण्यात पूर्वीपासूनच भजन आहे. आम्ही लहान असताना तात्या आम्ही सगळे त्या गिरणीमध्ये भजन करत होतो आणि आमची वच्चे तात्या सुद्धा आमच्या सोबत राहायची. कारण की हा माने जो काय घराणा आहे तो परिपूर्ण त्या ठिकाणी भक्तिमय या रसामध्ये रंगलेला आहे. म्हणून आज मालकाने एवढी सगळी या ठिकाणी गावच्या लोकांना बोलून त्यांचंही धार्मिक दर्शन घडावं, धार्मिक कार्य काहीतरी आयुष्यात येऊन घडलं पाहिजे. आपण जन्माला आलोय काय न्यायचं नाही, आपण सगळे इथंच ठेवून जायचं आहे. फक्त आपण धार्मिक कार्य केलं पाहिजे, धर्माने वागलं पाहिजे, नीतीने वागलं पाहिजे, हे साधू संत सांगतात. आणि आजचा म्हणजे भाग्याचा दिवस आहे, बोधले महाराजांचा आपल्याला योग झालं असं म्हणायला काय हरकत नाही.
एक धामणगावच्या संस्थांच्या वतीने सद्गुरू जयवंत महाराजांचा एक आशीर्वाद म्हणून बोधले महाराज परंपरेतर्फे आम्ही अकरा जणाला नारळ देऊन.
माने मंडळाच्या गौरव समितीकडून
हे माधवा
या
या लवकर नारळ घ्या.
अजून कोण पाच महिन्याला याचा काही या? या कोण कोण पाच महिला या घ्या. दोन हा, दोन दोन अजून एक कोण या कोण दोन अजून एक आहे का? नाही. या इकडे, या इकडे. चला, झालं का? चला, पुंडलिका.
पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
श्री सद्गुरु बोधराज महाराज की. हे भैरवनाथाची स्थापना आहे. हा, इथे आता मिरवणूक आहे, अजून मोठी मिरवणूक आहे. धन्यवाद. ते ह्याला नाद कीर्तनाला आहे, नाहीतर माझा नंबर आहे ना, मला सेपरेट टाकायचं. आम्ही बार्शीला आता.
रामकृष्ण हरी, जय बोधराज. आज आम्ही समस्त कुमठे ग्रामस्थ मंडळी सन्मान्य श्री दिलीपरावजी माने मालक यांच्या वाढदिवसानिमित्त एक दिवसीय तीर्थयात्रा आयोजित केली. या यात्रेमध्ये आज आम्हाला खरंच भाग्य मोठं की संत परंपरेचे जे बोधराज महाराज आहेत त्यांचं आज आम्हाला दर्शन झालं. डोळा देखील पंढरी याप्रमाणे आम्हाला खरंच आज भूपंढरी इथं आम्हाला दिसण्यात आले. आम्ही कृतज्ञ आहोत या मंडळाचं व बोधराज महाराज संघटनेचं. जय रामकृष्ण हरी.
जय बोधराजा श्री बोधराजा श्री संत माणकोजी जय बोधराजा. जय बोधराजा श्री बोधराजा श्री संत माणकोजी जय बोधराजा. जय बोधराजा श्री बोधराजा श्री संत माणकोजी जय बोधराजा. जय बोधराजा श्री बोधराजा श्री संत माणकोजी जय बोधराजा. जय बोधराजा श्री बोधराजा श्री संत माणकोजी जय बोधराजा.